बुडोबानं कोणतं हेकोट्या टोपीचं आणलं सांग?
अहो त्या दिवशी नाही म्हणे का पुतणे येणार आहे पुतणे येणार आहे, तो तर नाही म्हणे.
त्या डोक्याला ते केस नाही दिसत.
चाल विचारून पाहू. कुठून आले बाबाजी?
मी का मी इकडून बसस्टॉपहून आलो. हे मा पुतण्या होय, त्याला घ्यायला गेलतो.
बाजी याचा हात काऊन हलून राहिला?
ते जन्मताच आदत होती ते. काकाजी, या दोघी पण छान आहे.
काय बोलला रे तू झकुरी, काय बोलला?
काही नाही बोलला. काय बोलला तो? चल बे लवकर लवकर.
काय म्हणलं होतं त्यानं?
मग आलं लक्षात. तुले वाटते का हो हे शांताबाईची बहीण संगीता एवढी मॉडर्न ह्या झोकुऱ्याले पसंत करून म्हणून? शांता काकूच्या बहिणीचा तर हे तर पोरगच वाटते बारीकसं.
काय बोलतो तू? शांता काकूची बहीण याची तर आईच दिसन, हे तर बारीकसंच आहे आणि एक तर हाती घालून राहिला.
पैसे आहे म्हणते ना त्याच्याजवळ.
काय करण पैशाचं, ते बाई किती मॉडर्न आहे. जाऊ दे बाबा, आपल्याला काय करावं लागते. झाले का पाटलीनबाईच्या घरचे तिळगुळाचे लाडू?
हो, कालच केले लाडू केले, आज पटापट काम केले आणि म्हणलं चल मी बी बाजारातून काही आणतो सामान. आता ग्रीष्मासाठी बी तीळ स तीळ संक्रांत आहे तर काही ना काही घ्यास लागन ना, वाण वाटा लागन, थोडंसं ते घ्या लागन काही. तुम्ही वाटान का वाण?
मी नाही वाटत. काय वाटू, कोणासाठी वाटू? पहिले करू कोरोनाच्या अगोदर. या माणूस गेला ना, काय कोणाचं चांगले नाही वाटत ना. चाल चालता चालता बोलणं होते, वेळ होईल नाही तर. चाल लवकर सुनीता, झालं नाही का अजून?
ओ आली, झालं जाय, कुलूप लावतो आणि घेतो. पहिले भाजीपाला घेता का शांताबाई?
भाजीपाला मग घेऊ. हे संगीतानं दिने आला आहे ना, तर कुठं आहे कोण जाणे.
आपल्यासोबत कोण नाही आले दोघंही?
ते दोघं स्कूटीने येऊन राहिले. स्कूटी रिकामी होती आज घरी, तर दोघं जण स्कूटीने येतो म्हणे.
दिनेची तर मजा आहे आज, मावशीच सोबत आहे त्याच्यासोबत. मागते तिला घेऊ काही काही.
मला एक साडी पाहिजे म्हणलं ना, तिच्यासाठी साडी घेऊन देईन म्हटलं. या काय ड्रेस घेते तर काय माहीत. नाही नाही तर म्हणे ते अर्चना चंदासारखी दिसून राहिली. होय वाटते अर्चना चंदाच होय. माहीत नाही ते इथे येणार त्या म्हणून आज.
झाला का जी काकू बाजार?
बाजार काय घेतो मग, पहिले माझी बहीण दिने आलाय, साडी पाहतो म्हणलं, मग बाजार घेतो.
तुम्ही येणार का तर माहीत बी नाही, नाही तर आम्ही एक आपण एकानं चालू असतो.
मी नव्हती येत, मग हे चंदा म्हणते चला म्हणते, बाजाराचा दिवस आहे, मग ती संक्रांती आमची उद्याची, तर घेऊन येऊ म्हणते.
येता येता रस्त्यात तो बुडोबा त्याचा पुतण्या हे वाटते आला, ते दिसले आम्हाला दोघंजणं.
कसा आहे हो त्याचा पुतण्या?
पुतण्या का
चांगला आहे ना. आता आम्हाला थोडासा दिसला, असा दुरूनच दिसले, तर आम्हाला असा डाऊट आला का असन का बा. गुळ घ्यायचा असेल ना काकू, त्या कोपऱ्यावर ना चांगला गुळ आहे, तर साठ रुपये किलो म्हणे. मग आम्ही ज्या दोन दोन किलो घेतो म्हणलं तर घेऊन जा म्हणे मग पन्नास. मस्त गुळ आहे, चांगली चव आहे. लाडू तर कालच केले, पण गुळची काही गरज नाही आहे, पण पाहिला का नाही खांदा किलो असला तर काही हरकत नाही.
मी करून घेऊ का याच्या संग बाजार? तू चालली जा दुकानात.
नाही, सगळ्याच जणी चला ना, साडी घेऊ संगीतासाठी पाहू ना.
पाहिजे काकू तुम्ही चालल्या जा, आम्हाला आम्ही बाजार करतो, वेळ होईन मग घरी जायला. दाखव जा मग घरी आल्यावर.
किराणा दुकान आहे का नाही तिथंपर्यंत येईन म्हणे त्या, चाल तिथंपर्यंत जाऊ. आली असं संगीता.
तू न काहून मला बोलता बोलता थांबवलं, खकारली बी.
मला एक सांग का आपण आतापासून नाटकाला लावतो, त्याला पाहू दे ना, आपण सांगून देऊ ना, आपलं सेविन ना नाव, त्यापेक्षा त्याला पाहू दे, त्याची पसंत आहे, आपणच पुढं नाही लावून द्याव ना.
बरोबर आहे तुय, बरं झालं नाही ती मा तोंडातून निघत होतं, हात हालते आणि बारीकसाच आहे. चाल बापा, कालही त्या पद्मासंग मार भांडली मी.
चाल पहिले काय घेतं, भाजीपाला घेतं का किराणा घेतं?
किराणाच घेऊन घेऊ, मग किराणा एका जागी ठेवून देऊ आणि भाजीपाला घेऊ.
दिनू कुठे दिसून ना राहिली शांताबाई? कपड्याच्या दुकानाजवळ थांबीन म्हणे ना साडीच्या, चालते का तिथे? गाडी मग इथेच राहू देऊ का? अरे इथंच म्हणे किराणा दुकान आहे ना, इथे उभे राहा म्हणे. थांब पाच दहा मिनिट. आला का रे दिने? संगीता ये इकडे. चाल संगीता, पहिले साडीच्या दुकानात जाऊ, साडी घेऊन घेऊ आणि मग आम्ही भाजीपाला घेत राहील. मला नाही पाहिजे साडी. साडी कशाला घेते, नाही पाहिजे म्हटलं ना, मी तर घालतही नाही. पहिले पतंग घेऊ, मग बाकीचं काही घेत बसा. चाल मावशी, यायला घेऊ दे भाजीपाला, आपण पतंग घेऊ. घेतो ना पतंग, थांब ना थोडा वेळ, तुला पतंगच घेऊन द्यासाठी आली मी. आणखीन काय काय पाहिजे सांग. दोघे जण काही टाइमपास नका करू, चला पटकन दुकानात जाऊ साडीचे.
दुकानात तर कोणीच नाही आहे.
दुकान उघडं सोडून कुठं जाईन?
मी पाहू नाही का बाहेरून कोणी आहे का दुकानवाले बाहेर उभे तर?
अरे तू नको जाऊ दिने.
असं नव इतक्यात कुठं आजूबाजून बसला असं येईन.
या या, काय पाहिजे?
आम्ही तर पहिलेच येऊन उभे आहे, तुम्हीच या या. तुम्ही कुठे गेले होते?
मी चहा प्यायला गेलो होतो, चहावाला नाही आलता असतं.
तुमच्या दुकानातलं सामान कोणा चोरी करून नेलं असतं का?
असं कसं नेईन, कॅमेरे लागू नये ना. सांगा कोणासाठी साडी पाहिजे?
हे बाई बहीण आहे, हिच्यासाठी घ्यायचे. आमच्यासाठी साडीले काय स्पेशल बनून येते का?
तसं नाही मॅडम, माप पाहून नाही राहत, पण हलक्या ज्या कमी दर्जाच्या साड्या राहते त्या तुम्हाला चालणार नाही ना, म्हणून म्हणतो मी.
बारीक लोक असले तर मग त्या हलक्या साड्या घालते का?
तसं नाही आहे माझं म्हणणं, तुम्हाला नाही समजलं. हां पहा साड्या, तुम्हाला जे आवडेल ते मी काढून देतो तुम्हाला, दाखवा, सांगा कोणती आवडते तर.
पहा सुनता तूही पाहू लाग.
मी काय पाहू, संगीतालेच पाहू द्या. सांगा, ह्या कोपऱ्यातल्या सिल्कच्या आहे, इकडे साध्या मीडियम पॅटर्नच्या आहे.
तुम्ही कोण काकाजी वरत जाऊन बसले पडान ना?
मी नाही पडत, मी साड्या काढून देतो ना म्हणून बसलो वरतं.
सांग कोणत्या घेतो तू साड्या? ह्या इकडच्या चांगल्या वाटून राहिल्या. हे तर खोलून दाखवायला तयार नाही. पहिले म्हणते का पहिले पसंत कर.
पहिले पसंत करा, मग मी काढीन. एक वेळा खोलली काय आम्हाला खूप त्रास होते, म्हणून पहिले पसंत करा.
पसंत कशी करणार आहे? पूर्ण खोलून पाहिन तेव्हाच पसंत कराल ना. ती वाली आकाशी दाखवा.
फायनल पसंत आहे ना?
मावशी काही साडी घेऊ नको, चाल तिकडे.
तुम्ही काय मजाक करायला आले का? काहून असं बोलता रे पोरा?
बरोबर बोलत आहे तू.
सांगा कोणती पाहिजे?
शांताताई तुम्ही पहिले भाजीचं घेऊन घ्या, नंतर आपण साडी घ्यायला येऊ.
तुम्ही काय मजाक लावली होती का?
मजाक नाही लावली, आम्ही तर साडी घेणारच आहे ना, येतो आम्ही नंतर.